पाटील साहेबांना जागा द्या. सर्वांनी मागे सरा. सर्वांनी आता माझ्या उजव्या बाजूची सगळी जागा पूर्णपणे कमी करून घ्या. सगळ्यांनी मागच्या बाजूला सरकून घ्या. समोरची गर्दी पूर्णपणे कमी करा. पलीकडच्या बाजूला महिला माता भगिनी बसलेले आहेत. सर्व मागं उभा असणाऱ्या मंडळींना विनंती असेल आपण बसून घ्या. माझ्या मागच्या बाजूची पूर्ण गर्दी कमी करा. दादा सगळ्यांनी मागे सरकायला हवं कृपया. दादा सगळ्यांनी मागे या. सगळ्यांनी बसून घ्या जागेवर. जिथे असाल तिथे बसून घ्या. सर्वांनी जागेवर बसून घ्या. दादा सग, सगळ्यांनी थोडस मागे या. पलीकडच्या बाजूला इकडच्या मंडळींना दिसत नाही. थोडस दादा मागे यायला सरका ना. तुम्ही प्रस्तावित करणार आहे? हा, थोडस मागच्या बाजूला जी मागची मंडळी असतील थोडस मागच्या बाजूला या. चला, ही जनता सांगते आहे दोन हजार चोवीस ला सातारा कोरेगाव खटाव विधानसभेमध्ये स्वाभिमानाची तुतारी वाजणार आहे. जनतेचा ओघ तुतारीच्या दिशेने वाढू लागला. जनता जनार्दन निष्ठावंत व्हायला लागलं आणि निष्ठेची तुतारी, अभिमानाची तुतारी, स्वाभिमानाची तुतारी या अखंड महाराष्ट्रात वाजायला लागली. पाटील साहेब, त्या शिवनेरीच्या पायथ्यासून छत्रपतींचा आशीर्वाद आपण घेतला, ज्या छत्रपती शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये वयाच्या सोळाव्या वर्षी आपल्या रक्ताची, खऱ्या अर्थानं आपल्या रक्तानं, दादा दादा हॅलो हॅलो हा आवाज आवाज हॅलो हॅलो, सर्वांना विनंती असेल आपण कृपया शांत राहायचंय. वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये अखंड स्वराज्याची, हिंदवी स्वराज्याची शपथ त्या रायरेश्वराच्या मंदिरामध्ये आपल्या रक्ताने घेतली आणि अखंड हिंदवी स्वराज्य उभा केलं. रयतेचं राज्य विच उभा केलं. दीन दलित शोषित पीडित वंचित अशा घटकांचं राज्य उभा केलं आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आपण समोर नेतोय, छत्रपतींचा विचार आपण समोर नेतोय. शिवस्वराज्य यात्रा अखंड महाराष्ट्र फिरून आता आपल्या भागात येते आहे, अखंड सातारा जिल्ह्यामध्ये येते आहे आणि आपल्या सर्वांचं मी मनस्वी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आपण सर्व जनता सर्वांनी हात वर करूया आणि जोरदार टाळी वाजवूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. अखंड स्वाभिमानाची तुतारी वाजते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करतील आदरणीय दीपकजी कदम. दीपकजी कदम साहेब, आपणास मी विनंती करतो या कार्यक्रमाचं आपण प्रास्ताविक करावं.
हॅलो. लढा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा शिवस्वराज्य यात्रेचं खेड नगरीत सहर्ष स्वागत आहे.
हॅलो, दोन मिनिटं, दोन मिनिटं कदम साहेब, थोडंसं मागच्या बाजूला या ना, सगळ्यांनी मागे सरकूया, थोडंसं मागे सरकूया, थोडं मागच्या बाजूला या, सर्व सर्वांनी मागच्या बाजूला या, थोडंसं मागच्या बाजूला या दादा, सगळ्यांनी मागे या ना प्लीज, सगळ्यांना मी कृपया विनंती करतो.
लढा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा शिवस्वराज शिवस्वराज्य यात्रा शिवस्वराज्य यात्रा स्वाभिमानी यात्रेचं खेड नगरीत सहर्ष स्वागत आहे.
हॅलो. लढा महाराष्ट्राचा स्वाभिमानाचा, संपूर्ण महाराष्ट्रात चाललेली शिवस्वराज्य यात्रा, या यात्रेनिमित्त सर्व मान्यवरांचं खेडनगरीत खेडगावच्या वतीनं सहर्ष असं सहर्ष असं स्वागत.
लढा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा शिवस्वराज्य यात्रा दोन हजार चोवीस मौजे खेड नांदगिरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार खेड ग्रामस्थांच्या वतीने माननीय श्री प्रदेशाध्यक्ष जयंतजी पाटील तसेच माननीय माजी जलसंत जलसंपदा मंत्री माननीय श्री शशिकांतजी शिंदे साहेब तसेच प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष श्री महबूब शेख, माननीय श्री बाळासाहेब पाटील, माननीय श्री आमदार माजी आमदार प्रभाकरजी गार्गे साहेब यांचे सहर्ष स्वागत.
धन्यवाद. Hello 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 hello, आवाज, हॅलो हॅलो, धन्यवाद. यानंतर मी विनंती करतो आलेल्या सर्व पाहुणे मंडळींना, आलेल्या सर्वच पाहुणे मंडळींना मी विनंती करतो, आदरणीय पाटील साहेब, पाटील साहेब, शेख साहेब, घाडगे साहेब, माने साहेब, आपण सर्वांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते छत्रपती शिवप्रभूंचा खऱ्या अर्थानं आशीर्वाद आणि अनावरण सोहळा तो खऱ्या अर्थानं अभिवादन छत्रपती शिवरायांना करूयात या कार्यक्रमाच्या निमित्तानं. अभिवादन आपण छत्रपती शिवप्रभूंना करतोय.
अरे सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर तुतारी तुतारी घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. प्रतिभा चंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता सहस्रो शिववसेशा मुद्रा भद्राय राजते.
Hello hello hello
राष्ट्रवादीची तुतारी घुमू दे तुतारी तुतारी.
हॅलो, आपल्या सर्वांचं मनस्वी मनापासून स्वागत. सर्वच जण छत्रपती शिवप्रभूंचा खऱ्या अर्थानं, छत्रपती शिवप्रभूंच्या पुतळ्याचं खऱ्या अर्थानं अभिवादन केलं जात आहे. छत्रपतींचा आशीर्वाद शिवनेरीच्या पायथ्यासून घेतला आणि तोच प्रभू छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद घेऊन, छत्रपती शिवरायांचा विचार घेऊन रयतेचं स्वराज्य पुनश्च एकदा निर्माण या महाराष्ट्रामध्ये करायचं आहे. आणि तेच निर्माण स्वराज्य करण्यासाठी जयंतजी पाटील साहेबांनी करेक्ट आणि टप्प्यात आणून कार्यक्रम करायचं ठरवलंय आणि बरोबर आता सावज टप्प्यात आलंय, कार्यक्रम करायचा आहे, त्यासाठी दोन हजार चोवीस जवळ येत आहे. सावज पण टप्प्यात आलंय, सगळंच टप्प्यात आलंय, त्यामुळं करेक्ट दोन हजार चोवीस ला कार्यक्रम करायचा आहे, हेच आपलं ध्येय आहे, हाच आपला स्वाभिमान आहे. यानंतर मान्यवर मंडळींचा विनंती करतो की आपण स्थानापन्न होऊन घ्यावं, बसून घ्यावं. मी घनश्यामजी शिंदे अध्यक्ष आपणास विनंती करतो, स्वागत करतील राहुलजी भैया, राहुल भैया स्वागत करतील. माझ्या मागची मंडळींना विनंती आहे, थोडस मागच्या बाजूला सरका सगळ्यांनी.
लढा महाराष्ट्राचा आणि स्वाभिमानाचा शिवस्वराज्य यात्रा महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय जयंतजी पाटील साहेब आपण या ठिकाणी शिवस्वराज्य यात्रा कोरेगाव खटाव विधानसभा मतदारसंघ सा, सातारा व आमदार शशिकांत शिंदे साहेब निष्ठावंत या सर्वांच्या वतीनं आपलं या ठिकाणी या खेड नगरीमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. त्यांच्या समवेत आलेले सातारा जिल्हाचे माजी पालकमंत्री व आदरणीय माजी सहकार मंत्री आदरणीय बाळासाहेबजी पाटील साहेब आपण या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत करणार आहे. तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते निष्ठावंत आमदार आदरणीय आमदार शशिकांतजी शिंदे साहेब या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित झाले. आपलं या ठिकाणी खेड नगरीमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. माजी आमदार आदरणीय प्रभाकरजी घारगे साहेब यांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. व महाराष्ट्र राज्याचे युवकचे प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय मेहबूबजी शेख आपलं या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष शरदचंद्रजी पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय सुनीलजी माने भैयासाहेब आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपलं या ठिकाणी खेड नगरीमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
व सतीशजी चव्हाण जिल्हा तालुकाध्यक्ष व आपण सर्व व्यासपीठावरील ते नेते मंडळी,
धन्यवाद साहेब.
आपणा सर्वांचं या आमदार शशिकांतजी शिंदे साहेब निष्ठावंत आमदार या सर्वांच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. जयंतजी पाटील साहेब, ही गर्दी एकच सांगते, फक्त निष्ठावंत आमदार व शशिकांतजी शिंदे साहेब यांच्या पाठीमागे असलेला हा खंदा समर्थक आणि फक्त आणि फक्त निष्ठावंत कार्यकर्त्यांची ही गर्दी आहे. धन्यवाद. या ठिकाणी स्वागत करून मला थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर मी आदर आदरणीय घनश्यामजी शिंदे अध्यक्ष आपणास विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते जयंतराव जयंत नक्षत्र आदरणीय जयंत पाटलांचा सन्मान आपल्या शुभ हस्ते होतोय. शिंदे साहेब, आपणास मी विनंती करतो आपल्या शुभ हस्ते जयंतरावजी पाटील साहेबांचा सन्मान.